यांचा जलवा गाडी सेमीसाठी मात्र आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे. आता बघा संताची गाडी खाली प्रश्न वामन चालू शेलार व किरण प्रसाद शेलार वांगणीकरांचा कोपारा गाडी सेमीसाठी मात्र आपलं अभिनंदन आहे. भार्गवी सोमनाथ शेठ पाटील आपले अभिनंदन. गाडी सेमीसाठी 170 गाड्या या महिलांचा आपण दैवत गोवेकर लोणंदकरांच्या गाडीवर तालीम जायचंय. गाडी खाली गेली आणि बैलगाडी मालक घ्या, गाड्या लावून घ्या.
नमस्कार मित्रांनो, आपण आता आहे माळशिरसच्या हिंद केसरी मैदानामध्ये. आज आपल्याला संभाजीनगरचे फायनल सम्राट शाकीरभाई आज भेटलेले आहे आणि आज जलवा आणि शंभू आज ड्रायव्हर होते.
शंभू.
तर दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
शाकीर पठाणे माझं नाव.
आज जलवा आणि शंभूची गाडी, तर एक नियोजन कशा प्रकारे होतं?
हो,
कारण आहे ना प्रथमच आज पुण्यातला बैल इकडे येतोय आणि तुमच्याकडूनच ती खरेदी झाली आज निलेश दादांची.
कारण आपण दादाला आपणच दिले जलवा आणि तिकडं पण चांगला पळत होता.
हां.
दादाची इच्छा बऱ्याच दिवसानं होती का इकडं तीन फेऱ्यात हिंद केसरीच मैदानाला आणायचं बा पळवायला. अपेक्षा आहे गुलालाची. बघू आता काय काय होतं. गटपास तर चांगलं अंतरणा झालेलं आहे.
आता तुम्ही ज्यावेळेस दादांनी तुमच्याकडून खरेदी केली त्यावेळेस शंकरपटात पळत होता.
हा, तेव्हा शंकरपटात एक नंबरालाच होता बैल.
हां, नंतर ना घाटात आता तो सेकंड तोड कार्यक्रम करतोय.
घाटामध्ये आता रेकॉर्ड बिरिक भारी लावतो तो.
रेकॉर्ड ब्रेक भारी आहे त्याची.
आता अख्खे 12 महिने झाले तेव्हापासून एक नंबरालाच आहे. 1.5 वर्ष झालं असं आता.
आता प्रथमच आला ना इकडे माळशिरसला, आज पहिल्यांदाच आलाय.
हा, पहिल्यांदाच आला माळशिरातला.
गाडीवर बसल्यानंतर ना काय वाटलं नक्की?
गाडीला चांगली खूप स्पीड होती. आपला शंभू घातलेला, शंभू पण एक नंबरातला बैल होता. आणि आता बरेच जण चर्चा करत होते शंभू एक नंबरातला बैल आहे, जलवा आता तिकडं घाटातला विषय वेगळा, इकडे वय यांना बैल हे टेन्शन नाही घ्यायचा. भेटला सांगितला बैल आपलाच आहे आणि एक नंबर बैल पाळणार इकडं तीन फेऱ्याला पण. शहाणा बैल आहे.
जलवा म्हणायला गेलं तर ऑलराऊंडर फाकडा आहे म्हणायला काय हरकत नाही.
हो, कुठंच कुठंच मागं येणार नाही कोणत्याच मैदानाला, कुठं टाका त्याला.
सेकंड काट्याला प्लस घाटा.
आज बी श्रीखंडला नेला ना एक नंबरच करणार कोणत्या मैदानाला जाऊ द्या.
काय सांगता निलेश दादांबद्दल? आज निलेश दादा सुद्धा आलेले आहे. आज पुण्यातली बरीचशी गँग आलेली आहे.
कारण निलेश दादाचे आणि आपले पण संबंध चांगले आहे. दादा पण चांगले मोकळ्या मनाचे माणसं आहे. असं काही नाही, त्यांना पण विचारलं नाही कोणता पायरा करू राहिला काय, तुपल्या हिशोबानं बघ. पहिले मॅच आणला गाडीत टाकून, ते पण आले ते नाही, आत्ताच आले एवढ्यात गट सुटत होता त्या टायमाला आले.
आणि सुट्टी मेकर वगैरे कसं होतं काय नियोजन आज?
सुट्टी मेकर ते सगळे आपणच नियोजन करेल होता. चांगल्या पद्धतीनं गाडी पळाली. मग आता फायनलला काय काय होतं शेमीला.
खरं सांगायचं म्हणजे आज संभाजीनगरची जेवढी पण तुमच्या दावणीची बैल आल्यात आज टॉपला पळतात ते.
हो, टॉपलाच पळते ना आता. पहिलं तिकडं जलवा पण दिले, तिकडं पण टॉपला आहे.
चर्चा होती सध्या आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैलांची, काय सांगसान त्याबद्दल?
हो, कारण नंदी फुल आपला इकडं पण नाव भरपूर झालेलं आहे, त्याच्यामुळं बरेच चर्चा आता आपल्या बैलामुळंच नाव झालेलं आहे इकडं एवढं सगळं. आपले नंदी पण चांगले पळते.
आणि निलेश दादांनी एक राजा म्हणून बैल दिलं होतं मला.
राजा दादाचाच आहे ना अयो राजा आता
हां, कसं काय म्हणजे कसं चालतं व्यवहार कसा चालतो?
काही नाही, आपले असं घरातले सारखे सन्मान आहे, कारण जलवाच्या अगोदरपासून सन्मान आहे आमचे.
हां,
हा,
काय सांगता नाही बैलगाड्यातली मैत्री आज निलेश दादांचा सगळा परिवार म्हणजे सगळी एक संघटना आलेली आहे पुण्यातली.
हो, सगळे आलेले आज.
जेवढे पण घाटामध्ये झोपायला असतात, बाबू शेठ काडे म्हणा, स्वप्नील शेठ म्हणा, भरपूर म्हणजे त्यांची टीमच आज आली.
सगळे सगळे आलेले, 2-4 गाड्या आलेल्या आहेत त्याच्या. हा, हो,
2-4 गाड्या आलेले.
चिमण्याचं कसं होतं एक नियोजन आज?
चिमण्याचं पण चांगलं नियोजन आहे. आबास पाखऱ्यासोबत आहे, चांगली गाडी पळाली ती पण.
गाडी पळाली. आणि अजून कोणती आणली होती गाडी?
राजा, सम्राट.
राजा. राजाबरोबर कोण होतं?
राजाबरोबर मुळशीचा पिस्तूल आहे, ती पण गाडी चांगली पळाली.
पिस्तूल. मुळशीतला.
हा.
आणि आपली सम्राट बरोबर?
सम्राटमध्ये इकडचंच बैल आहे वकील म्हणून, चांगली गाडी पळाली ती पण, पेडगावला फायनलला राहिलेला बैल आहे.
हां.
हा.
वकील म्हणलं तर आपला खिल्लारमध्ये येतो.
हा, खिल्लारमध्ये बैल.
खिल्लारमध्ये.
हो.
चांगला बैल पळाली ती पण गाडी.
चांगली गाडी पळाली ती पण.
काय सांगसान आज नियोजनाबद्दल माळशिरसचं?
नियोजन एक नंबर आहे मैदानचं, फार रीतसीर मैदान चालू आहे, काहीच विषय नाही मैदानाचा, कोणालाच काही अडचण नाही मैदानाची पळायला.
जलवा प्रथम ज्यावेळेस या मैदानात आला तर काय वाटलं म्हणजे?
काही नाही, आता अपेक्षा आहे फक्त फायनलला राव, गुलालात राहा गाडी. हा, हे हिशोबानं करेल नियोजन.
तुम्ही कुठनं घेतला होता जलवा पहिल्यांदा?
पहिलं आपलं बापू पुरकरच्या गाडीतून गेले, म्हैसूर वासराचे व्यापारी आहे, त्याच्या गाडीतला गेले.
म्हैसूर वास. हां. आदतमध्ये घेतलेला?
हा, छोटा होता, बच्चा होता बारीक.
मग त्यांनी तिकडे किती मैदान गाजवली तरी?
तिकडं आपल्याकडे एक अख्खा सीजन 12 महिने बैल पळाला. हा, मग आता दादापाशी 1.5 वर्षांना पळू राहिला.
आता तुम्ही प्रत्येक शर्यत बघत असाल ना त्यांची घाटावरती?
प्रत्येक प्रत्येक शर्यत राहत बघतोस.
काय वाटतंय तिकडचे जे जलवाचे फॅन फॉलोअर्स आहे, घाटात ज्यावेळेस बारी होती, कारण सेकंद तोड कार्यक्रम असते प्रत्येक घाट.
हा, आता लय घाटात म्हणजे मण्यासारखं नाव केलेलं आहे जलवाना पण तिकडं.
आता फेमस जुकाट आहे. जलवा आणि आमच्या इकडे एक पक्षाची फेमस जोडी एक सीझन पूर्ण चाललेली.
हो, लय लय गाडी पळाली ती.
तर मित्रांनो, आता आपण शाकीर भाईंना भेटलोय, त्यांनी थोडीशी माहिती दिली जलवा पक्षाबद्दल आणि त्यांची संपूर्ण जी बैल तिकडून आलेली आहे, चिमण्या, सम्राट, परत राजा. आज नियोजन चांगलं आहे. जलवाची त्यांच्याकडूनची खरेदी आणि आज ऑलराऊंडर फाकडा आहे त्यांचा जलवा. थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. तर तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आमच्याकडून.
धन्यवाद.